दिवाळी ऐका ना,
ऐका, तुमचा मान ठेवतो. फक्त तुमची किंमत आहे हे तुम्हाला म्हणून द्यायची. हे अनिल रावला वाढून जोडून नाही देऊ राहिले.
दिवाळीचा बाजार आहे.
म्हैस बी वस्तू आहे अनिल राव.
दिवाळीचा बाजार आहे. आजपासून आज वसू बाराशे आणि तमाम शेतकरी बांधवांना पुरस्कार विजेते चेअरमन डेअरी फार्मच्या शुभेच्छा. आणि आमच्या चेअरमन डेअरी फार्मला आज नगर जिल्ह्याचा चांगल्या प्रकारे म्हशीचं विक्री व्यवसाय आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केल्याबद्दल पुरस्कार मिळाला आणि त्याच्याबद्दल आज आम्हाला एक आणि कोल्हापूरचे व्यापारी आले अनिल शेठ, यांना एक म्हैस द्यायची. भाई, तुमचे 1,35,000 होणार नाही ना अनिल शेठ, तुमचे पण 1.15, 1.20 होणार नाही. मी माझ्या हिशोबाने म्हणजे तुमचं नुकसान होऊन द्या ना.
चेअरमन, नाही नाही, ऐका ना चेअरमन, हे ऐका, ऐका ना, हो माझं तर कोणी ऐका, माझं तर कोणी ऐका, माझं ऐका, ऐका ना हो.
लक्ष्मीचा बाजार एक हो, चला पाहुणे इकडे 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 इकडे. हा? चला दादा, दादा चला.
माझं ऐका, ऐका ना चेअरमन.
किती जण झाले? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच पांडव झाले. 1,31,000च्या भावाने.
चेअरमन, नका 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 नका.
बघू शकता मित्रांनो, आता चेअरमन डेअरी फार्मवर सौदा झाले आहेत आणि आता कॅश कॅश असं पेमेंट चेअरमन साहेबाला ते इथे मिळालेलं आहे शेतकऱ्याकडून. तर या दोन टॉप क्वालिटीच्या म्हशी अजून पण विक्रीसाठी आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघू शकता, एक नंबर क्वालिटीतल्या म्हशी आहेत. चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत म्हशी, बघू शकता. तर चेअरमन डेअरी फार्म आपला व्यवसाय क्षेत्रातील नवभारत पुरस्कार विजेता चेअरमन साहेब आपल्या बरोबर आहेत. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
तर कालच झालेला आपला नवभारत पुरस्कारमध्ये आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्याचे व्यावसायिक पुरस्कार आपल्याला भेटलेला आहे.
आपल्याला आपण जे शेतकऱ्यांना व्यवस्थित माल देतो आणि शेतकऱ्यांच्या काही अडचणी आल्या, आज समजा आपण ही 1,51,000ला जर माहिती दिली, जर तिच्यात जर काही प्रॉब्लेम आला तर ते आपण सगळी सर्वस्वी जबाबदारी घेतो.
हा. हा.
शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतो शेतकऱ्यांचा आणि शिवाय शेतकऱ्यांना दुधाच्या याच्या सगळ्या बाबतीत आपण वेळोवेळी मार्गदर्शन करतो. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या चेअरमन डेअरी फार्मला आज नगर जिल्ह्यामध्ये पुरस्कार, त्याच्यामुळे पुरस्कार मिळाला.
तर व्यावसायिक क्षेत्रात आपण नवभारत या न्यूजपेपर मार्फत, चॅनल मार्फत आपल्याला पुरस्कार भेटलाय. तर आता आपल्याकडे ह्या दोन म्हशी आहेत विक्रीसाठी.
दोनच राहिले. आज सणाचा बाजार असल्यामुळे, लक्ष्मी बाजार असल्यामुळं आज बराचसा माल विकला गेला.
हा, चालतंय.
आज हैदराबाद, गुजरात, बाकीच्या राज्यातले व्यापारी भरपूर आले, त्याच्यामुळे आज बराचसा माल आता झाल्या, दोनच म्हशी राहिल्या.
हा हा. तर याची काय किंमत सांगितली चेअरमन साहेब?
हिची 1,51,000 रुपये. कमी जादा होईल ना, मग एका गाडीत एकच म्हैस जाईल अशी म्हैस आहे.
1,51,000 रुपये. एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता चेअरमन साहेब, ही
हिची 1.21.
1.21.
ही दुसऱ्यांदा पारडी आहे.
ही किती दुधाला चलन बरं जी मोठी?
ही 18 लिटर.
18 लिटर.
हो, हिची कमी जादा होईल ना, हिची किंमत कमी जादा होईल ना.
18 लिटरच्या बोली. किंमत कमी जास्त.
18 लिटरच्या बोलीत देणे मित्रांनो. म्हैस बघा, म्हैस एकदम मोठ्या मापाची.
म्हैस एका गाडीत एकच म्हैस जाईल अशी म्हैस.
एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8208702048. तरी आणि या दीपावली पाडव्याचं हे दीपावली पाडवा सर्व शेतकरी बांधवांना सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा आणि ऐश्वर्यदायी, आरोग्यदायी जावं हीच आपलं पुरस्कार विजेते चेअरमन डेअरी फार्मच्या वतीने सर्वांना शुभेच्छा.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आता या म्हशी गोठ्यावरती विक्रीसाठी अवेलेबल राहणार आहेत. दोन टॉप क्वालिटी म्हशी आहेत. ही बघू शकता, ही 14 लिटरच्या बोलीत आणि ही 18 लिटरच्या बोलीत दोन्ही म्हशी देण्यात येणार आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर नक्कीच येऊन चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी करू शकता. अशा प्रकारेच आपल्याकडे माल विक्रीसाठी अवेलेबल राहणार आहे.